एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त दाणेदार रसीला शिरा आज बनवतोय. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. या पद्धतीने जर बनवून बघितला तर खरंच खूपच भन्नाट चवीचा तयार होतो. प्रसाद असोत किंवा मग काही गोड खाण्याची इच्छा असेल तर नक्कीच या पद्धतीने एकदम सोपा शिरा नक्की बनवून बघा. तो पण रव्यापासून बनवतोय आणि खूपच मस्त हा शिरा तयार होतो. बघू शकता किती छान असा दिसत आहे, एकदम रसीला शिरा तयार झालेला आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी रवा घेतलेला आहे. हा रवा जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडा पण नाही, मीडियम साईजचा हा रवा आहे. बघू शकता अशा प्रकारचा. त्यानंतर एक मीडियम साईजची वाटी आहे, ती मी सपाट वाटी रवा घेतलेला आहे. आता जेवढा रवा घेतला त्याच्या निम्मा आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे एकदम फुल भरून मी वाटी घेतलेली नाही रव्याची, तर दोन्ही वाट्यामध्ये एक वाटी मोठी आहे तर एक छोटी आहे. ही छोटी जी आहे ती मी सपाट रवा घेतलेला आहे. तर रव्याच्या निम्म आपल्याला इथे साजूक तूप म्हणजेच आपला गावरान तूप घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण लगेचच रवा भाजायला घेऊयात. तुपाचं प्रमाण तुम्ही इथे कमी किंवा जास्त देखील करू शकता. जास्त तूप देखील वापरलेलं नाही. रव्याच्या निम्म इथे मी तूप घेतलेलं आहे. चला तर मग गॅसवरती आता कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. मी सगळं तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजताना हा कमी गॅस ठेवूनच भाजायचा आहे. फुल गॅसवरती रवा अजिबात भाजायचा नाही, नाहीतर मग काही ठिकाणी करपल्यासारखा होतो तर काही ठिकाणी रवा हा कच्चा राहतो. त्यामुळे कमी गॅसवरती छान असा ढवळत राहायचा आहे. छान तुपामध्ये मिक्स होतो आणि छान असा भाजला जातो. तरी ते सगळीकडे आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे तुपामध्ये. तुम्ही यापेक्षा बारीक रवा देखील वापरू शकता किंवा मोठा रवा असेल जाडा जो उपम्यासाठी वापरतो तो देखील वापरू शकता, परंतु त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे रवा छान असा मिक्स झालेला आहे तुपामध्ये. आता कमी गॅस ठेवून आपला सारखं ढवळत राहून हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर आता रवा छान असा भाजत आलेला आहे. कलर एकदमच बदललेला आहे रव्याचा. आता आपल्याला एक यामध्ये सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, त्यामुळे आपला रवा जो आहे तो खूपच टेस्टी बनतो आणि एकसारखा मिळून सुद्धा येतो. तर आता रवा छान असा भाजत आलेला आहे. आता मी यामध्ये जो सिक्रेट पदार्थ म्हटलं होतं तो म्हणजे आपण बेसन घालणार आहोत. इथे बेसन वापरलेलं आहे मी एक चमचा भरून, ते सुद्धा आपल्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं रव्यामध्येच आपला भाजून घ्यायचं आहे. बेसनामुळे रव्याचा म्हणजे आपल्या शिऱ्याचा जो रंग आहे तो खूप छान येतो, तसेच चव देखील खूपच छान येते. या तर आता रवा देखील रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. छान असा आपला रव्याचा खरपूस असा सुगंध देखील इथे सुटलेला आहे. जे बेसनाचे गोळे वगैरे होतात ते देखील यामध्ये लगेचच फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे बेसन आपला रव्यासोबत छान असं भाजून निघतं. तर इथे छान असा रवा मस्त तांबूस रंगावरती होण्यास सुरुवात झालेली आहे. आता रवा आपला भाजतोय तोपर्यंत आपण इथे पाणी गरम करून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी म्हणजेच सपाट वाटी रवा घेतलेला आहे. तर इथे सपाट वाट्यात 3 आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर आता रवा असा सोडायचा आहे, कमी गॅसवरती सारखा ढवत राहायचा आहे अधूनमधून, तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेणार आहोत. रव्यामध्ये पाणी हे गरमच टाकावं, तर पाणी देखील गरम झालेलं आहे, ते सुद्धा लगेचच रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रवा भाजल्याच्या नंतर पाणी अगोदर थोडंसं टाकायचं निम्मं आणि नंतर अशा प्रकारे ढवळून घ्यायचं, म्हणजे रव्यामध्ये गाठी वगैरे तयार होत नाहीत. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा जे उरलेलं पाणी होतं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता मी पाणी देखील यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. जेवढा रवा घेतला तेवढी साखर देखील इथे टाकू शकता, परंतु मी थोडंसं तेवढीच घेतलेली आहे, थोडीशी कमी केलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर रव्या एवढीच घेऊ शकता. साखर टाकून छान असं मिक्स करायचं. साखर टाकल्यानंतर छान रवा आपला मस्त असा रसरशीत होतो. तर बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपल्याला यामध्ये इलायची पावडर जी आहे ती टाकून घ्यायची आहे, किंवा तुम्ही इलायची जी असते कुटून देखील टाकू शकता, त्याने देखील फ्लेवर छान येतो. तर रव्यामध्ये तूप आता साईडला दिसायला सुरुवात झालेली आहे. मस्त रसरशीत आपला इथे शिरा तयार झालेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीने. जास्त तूप देखील लागलेलं नाही, तुपाचा कमी वापर करून देखील मस्त रसरशीत असा शिरा आपला इथे तयार झालेला आहे. गणपती बाप्पाचा प्रसाद असोत किंवा मग काही गोड खावंसं वाटलेलं असो, तेव्हा झटपट तयार होणारा रसरशीत गोड शिरा नक्की बनवून बघा. तर बघू शकता मस्त अजून थोडा वेळ ठेवायचा 1-2 मिनटानंतर आणि आपला शिरा जो आहे तो तयार झालेला असेल. एकदमच मस्त असा शिरा आपला इथे तयार झालेला आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे साजूक तुपाचा आणि रव्याचा देखील. तर आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. शिरा एकदम परफेक्ट असा दाणेदार मस्त लुसलुशीत मऊ आणि रसरशीत झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही शिऱ्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने मस्त रव्याचा शिरा नक्की बनवून बघा. किती छान असा कलर आलेला आहे, यामध्ये कलर देखील टाकलेला नाही. आता यावरती ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा मग तुम्ही शिऱ्यामध्येच अगोदर तुपामध्ये तळून ते देखील टाकू शकता. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असा मऊ लुसलुशीत रसरशीत आपला इथे शिरा तयार झालेला आहे. आता यावरती एक बदाम मी अशा प्रकारे कट करून टाकणार आहे. तर खूपच मस्त असा दिसत आहे आणि खूप टेस्टी झालेला आहे. एकदम मस्त रसरशीत आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. तूप देखील छान असं एका साईडला आलेलं आहे प्लेटमध्ये काढल्यानंतर. तुम्ही तूप वरून देखील टाकू शकता. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की शिरा बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.